मॅडम, तुम्ही जसं आता म्हणालात की प्रेग्नन्सीमध्ये मणक्याचे विकार जास्त वाढतात वगैरे, तर डिलिव्हरीनंतर काय काळजी घ्यावी?
हो, तर डिलिव्हरीनंतर आपण सुतिका परिचर्या म्हणून आयुर्वेदामध्ये वर्णन आलं आहे. म्हणजे जी अवस्था आहे की सुतिकेची, त्याची अतिशय छान काळजी घेतली पाहिजे. तिचा आहार आणि विहार म्हणजे तिचं दैनंदिन जे असतं की त्याच्यामध्ये तिला शेक किंवा अभ्यंग हे व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याशिवाय जर नॉर्मल डिलिव्हरी असेल तर पोटाचा पट्टा बांधणं ही गोष्ट नक्कीच व्हायला पाहिजे. आणि जर सीझर सेक्शन असेल, पोटाचा पट्टा म्हणजेच आपण ॲबडॉमिनल बेल्ट म्हणतो त्याला, हा आपल्याला मेडिकल स्टोअरमध्ये मिळतो. तर तो लावणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण म्हटलं की सीझर सेक्शन असेल, सिझेरियन असेल, तर त्यांना आपण वैद्याच्या सल्ल्याने सांगू शकतो की तुम्ही तो पोटाचा पट्टा वापरायला सुरुवात करू शकता. सो डिलिव्हरी झाल्यानंतरची जी अवस्था आहे ना, त्याला सुतिका आपण म्हणतो. आणि त्याच्यानंतर जी परिचर्या आयुर्वेदाने सांगितली आहे, म्हणजे दैनंदिन आपलं कसं आहार-विहार हवा, त्याला सुतिका परिचर्या असं नाव दिलेलं आहे. तर ते जर पालन केलं तर मग मणक्यांचे विकार किंवा इतर जॉईंट्सचे विकार हे नक्कीच होणार नाहीत. यामध्ये काय आलं आहे तर कॉमनली दिली जाणारी अळीवाची खीर, तसंच लसूण, हे अगदी म्हणजे पारंपरिक आपल्या ह्याच्यामध्ये सुतिका परिचर्येत असतंच. तर ते का असतं? कारण लसूण आणि अळीव हे दोन्ही पण घटक आहेत, ते वाताचं शमन करतात. आणि बेसिकली ज्या सुतिका आपण म्हणतो पोस्ट डिलेव्हरी, या सगळ्याची गरज असते, वातशमन करण्याची गरज असते. त्याशिवाय अभ्यंग करणं म्हणजेच छानपैकी स्नेहन त्या सुतिकेचं किंवा पोस्ट डिलेव्हरी त्या बाईचं व्यवस्थित स्नेहन होणं गरजेचं असतं. तर त्यामध्ये तीळ तेल किंवा नारायण तेल यासारख्या गोष्टींचे तिचं स्नेहन करू शकतो. तर नॉर्मल डिलेव्हरी असते ना, त्याच्यामध्ये आपण सुतिकेला अगदी लगेचच पोटपट्टा बांधायला सांगू शकतो. म्हणजेच ॲबडॉमिनल बेल्ट लावायला सांगतो. तर तो तिने रेग्युलर वापरलेला कधीही चांगला. तर यामुळे काय होतं की पोटाचा घेर असतो तो कमी राहतो आणि त्याच्यामुळेच काय होतं की पाठीच्या कर्वेचरवरती किंवा पाठीच्या मणक्यावरती येणारं प्रेशर सुद्धा कमी राहतं. तिला एक छान सपोर्ट असा मिळतो. तसंच वाताचं तर शमन नक्कीच होतं. त्याचप्रमाणे आपल्या आहारामध्ये जसं अळीवाची खीर किंवा लसूण ह्या अगदी पारंपरिक गोष्टी दिल्याच जातात. आणि त्याचा काय फायदा आहे की ते वातशमन करणाऱ्या गोष्टी आहेत. तर यांचा सुद्धा ज्या पोस्ट डिलिव्हरी नंतर महिला आहेत त्या ठेवू शकतात वापर काही महिन्यांसाठी. तसंच आपले गर्भाशय शोधक काढे आहेत, बाळंतिणीचे काढे असतात, त्यांचा वापर गर्भाशय शोधक म्हणून केला पाहिजे.